नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या या मिनी व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे दसरा स्पेशल. दसऱ्याच्या दिवशीचा व्लॉग आहे. अपलोड करायला जरा वेळ झाला. तर या दिवशी आम्ही सकाळीच सणाचं जेवण बनवायला घेतलं, कारण की संध्याकाळी मला गावी जायचं होतं. त्याच्यामुळे पटपटा सगळे कामं आवरून घेतले. ही खीर बनवली मी, तांदळाची खीर. आणि रेसिपी तर सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे मी काही शेअर करणार नाही. त्यानंतर कुरडया वगैरे तळून घेतला. तर आज आम्ही दोघी सासू सुना मिळून स्वयंपाक बनवत होतो, कारण की बऱ्याच जणांचा स्वयंपाक बनवायचा होता. त्यामुळे सकाळीच लवकर आवरायला घेतलं. ठीक आहे, तर किचन वाट्यावर थोडासा पसारा आहे, तर एवढा स्वयंपाक करायचा म्हटलं तर थोडासा पसारा होणारच झाला आणि सगळ्यांचाच होतो. यानंतर स्वयंपाक झाल्यावरती मी तथागत गौतम बुद्धांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं आणि खीरदान तिथे करून दिले. कारण आजच्या दिवशी धम्मचक्र परिवर्तन दिनसुद्धा असतो. यानंतर मला गावी जायचं असल्यामुळे दुपारीच आम्ही गाड्यांची पूजासुद्धा करून घेतली. इथे बघा, चेरूबाईचे नखरे सुरू झाले, मला पूजा करायची म्हणून. पूजा वगैरे झाली. त्यानंतर चेरीच्या पप्पाने आम्हाला ऑटो बुक करून दिले आणि आम्ही निघालो बस स्टँडला. बस स्टँडवरती मम्मी पप्पासुद्धा येणार होते, कारण की आम्हा सगळ्यांना मिळून माझ्या आजोळी म्हणजे जालन्याला जायचं होतं. तर आम्ही सगळे भेटलो आणि बसलो बसमध्ये आणि निघालो जालन्याला जायला. गावाकडे कसं दसऱ्याच्या दिवशी सगळीकडे घरांना दाराला हार वगैरे लावलेले दिसतात, सगळीकडे आपट्याची पानं हे सगळे एकमेकांना देतात, ते बघून फार छान वाटतं. जसं सिटीमध्ये आता सध्या होत नाही. आम्ही पोहोचलो जालन्याला आणि जालन्यापासनं 10 किलोमीटर माझं आजोळ आहे जामवाडी, तर तिथं जाण्यासाठी आम्ही ऑटो पकडला. चेरी मॅडम खूप एक्साईट होती, कारण की ती एवढ्या दूरचा प्रवास करत होती आणि नवीन ठिकाणी जायचं म्हटलं की मुलांना खूप उत्साह असतो.
तर आता आम्ही पोहोचलो जामवाडीला. रात्र झाली होती, कारण की घरूनच आम्ही लेट निघालो होतो, त्यामुळे इथे पोहोचेपर्यंत खूप उशीर झाला, अंधार पडला होता. तरीसुद्धा मुली बघा किती फ्रेश आहेत, चेरू आणि डुगू. रात्र झाली तरी त्यांची मस्ती काही संपत नव्हती. घरी पोहोचतो न पोहोचतो तेच त्यांचा अजून धिंगाणा सुरू झाला. आणि इथे मामाच्या मुलासाठी स्कूटर घेतली, तर त्याचीच सगळेजण पूजा करतायत. स्कूटरची पूजा करण्यासाठी एकेकाचा नंबर लागला होता, तसा माझाही नंबर लागला. ती क्लिप असेलच नंतर. आणि मग इथं कार्यक्रम सुरू झाला पाय पडण्याचा, दर्शन घेण्याचा, कारण की दसऱ्याचा दिवस होता. मग एवढे सगळे जमलेले असताना दर्शन घेण्याचा कार्यक्रम होणार नाही असं तर होणारच नाही. सगळे छोटे मोठ्यांचे पाय पडत होते, आशीर्वाद घेत होते. आणि इथं चेरूबाईसुद्धा त्याच्यात सामील झाली होती. बघा, सगळ्यांना हॅपी दसरा हॅपी दसरा करत होती, सोनं वाटत होती आणि मस्त एन्जॉय करत होती. तिला हे सगळं बघून फार आनंद होत होता, काहीतरी नवीन वाटत होतं, त्याच्यामुळे तिने फार एन्जॉय केला. आणि माझ्या बहिणींनी सुद्धा माझे आशीर्वाद घेतले, कारण की मी मोठी बहीण आहे त्यांची. आणि इथं माझ्या दोन्ही माम्या आमच्यासाठी स्वयंपाक बनवत आहेत, छान छान पुरी, भाजी, खीर, असा मस्तपैकी जेवणाचा बेत होता. इथे मी गाडीची पूजा करताना, मला तशी स्कूटी चालवता येत नाही, पण उगं पोज दिली आणि फोटो काढले. तर असा होता आजचा दसऱ्याचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.